असी मिठी ते साजनी पापा पापा. हाय मित्रांनो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? आणि ही माझी स्वीट डॉटर माही. कोण? अनुष्का.
हम्म.
हा, नाव काय तुझं बाळा?
अनुष्का.
हं.
अनुष्का.
आ
अनुष्का संदीप शिंदे.
आ हम्म. कसली असते. आणि ही माझी दुसरी डॉटर. पिल्या, नाव काय तुझं?
माही.
हा, त्याच्या याला माही. असू द्या. चला तर आपल्या घरात आणखी एक आहे गर्ल. आमच्या घरात तीन तीन गर्ल आहेत. तिसरी गर्ल म्हणजे बक बकुळा.
भरलं नाही मी.
बकुळा तर काय करते अंधारात? तर बकुळाचा चाललाय स्वयंपाक मित्रांनो. तर नवीन नवीन गॅस आणलाय, ती कसं तिला किती स्वयंपाक करावं आणि किती नाही तीच वाटाणा.
बघ काय झालंय त्या टोपला. आता काय दिवसभर स्वयंपाकच करते मी झोप.
आणि दहा वेळा म्हणते, अहो भारी वाटते शेगडी नवीन किचनवर.
कधी म्हणली कधी म्हणली काय पण उग.
सारखीच म्हणते, लयच भारी वाटते अहो.
हो म्हणले असं.
बरं असू दे. आणि इकडं काय घातलंय माहिती का? उकडाय. ओ my God, अंडी किती इथं?
phone घाल चालत्यात तुम्ही.
अं, तीन चिऊची, तीन माझी, तीन अं, अनुष्काची आणि तुझं एक.
चालतंय चालतंय.
हा, आम्ही तीन तीन खाणार आहे, का नाही? होय अनुष्का, तुला आवडतात ना?
आवडते.
हा
मोकळी आवड.
हो, आवडते तुला.
मला मोकळी आवाज.
तुला पण आवडतात, ठीक आहे. तर आज सगळ्यांच्या पसंतीनं मस्तपैकी आज ह्यांनी अंड्याची भाजी केली, मी येस तर करून पण टाकली. तर असू द्या, चाललंय आपलं ह्यांचं गुन्ह्या गोविंदानं अश्विनीचं. पहिले दोनच ह्याची शिगडी होती, आता तीन ह्याची शिगडी आणली. मला म्हणते तिसऱ्या ह्याच्यावर चहा मांडू का हो तुम्हाला?
होय नाही बोलली मी.
हा, पण मला काय चहा प्यायचा नाही, कारण की मी इकडं हर्बल लाईफचं औषध खातोय ना, घेतोय, त्याच्यामुळं मला चहा काय घ्यायचा नाही. माझं डायटिंग चालू आहे थोडं. तर असू द्या.
कमी नाही झाल्या बघतीच तुमच्याकडं.
हा,
कमी नाही झाल्या बघतीच तुमच्याकडं.
आगे बी कमी होणार की. हा, काय बघते तो? काय बघते?
ते तोंडापुढंच का आणताय काय माहिती. तुमच्या द्या बरं तोंडावर धरते मी. टॉर्च लावली
बरं काय म्हणते सगळं?
काय नाही.
काय नाही, चल चला असू द्या.
मेला तोंडा पुढं फार डोळ्या चमकवा.
म्हणलं एक काढा मस्तपैकी छान असा व्हिडिओ.
दे आणलाय.
काय चाललंय का तुमचं दोघीचं?
बर्फाने शिकते ते.
बर्फाने शिकते होय. तिला इंजेक्शन दिले काल, हातात घेत नाही तर बाळांनो इंजेक्शन. हा
दिले हातात.
चला असू द्या. या गोष्टीवर म्हणलं मी काल काही प्लेटी अशा लावून घेतल्या लाईटीच्या, थोडं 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 काम केलं. त्याच्यानंतर अशी जिन्याचे लाईटिंग पण लावून घेतलं थोडं थोडं. जे जे आणलंय त्याचं काम चालू केलंय मी आता हळूहळू होईल माझं सगळं दोन तीन दिवसात काम. चला तर म्हणलं काढावा असाच एक मोकार व्हिडिओ. अनुष्का बा काय म्हणते, आजचा डे कसा गेला तुझा?
Happy day, good day.
हा कसा गेला आजचा दिवस? कसा गेला? काय काय केलं सांग थोडक्यात. तुझ्या कोण ऐकायचं, तुझ्या तोंडातून ऐकायचं. हा कसा कसा गेला?
मी मी उठली सकाळचं, जेवली जेवली झोपली, सॉरी उठली, दात घासलं, चहा पिला, परत आंघोळ केली, परत जेवली, परत डब्बा बांधला, डब्बा बाटली बॉटल भरली, परत शाळेत गेली, परत परिपाठ झाला, परत आमचं सगळं तास झालं पाच. मग तिसऱ्या तासापासून, सॉरी आम्ही ना सहाव्या पाच तासापासून ते सहा आठव्या तासापर्यंत नुसतं खेळलो आणि घरी आलो.
बरं बरं. आणि माझ्या माहीचा दिवस कसा गेला आज थोडक्यात?
चांगला गेला.
आ मोठ्या आवाजात.
चांगला गेला. चांगला गेला.
आणि तू काय काय केलं सकाळ सांग.
मला नाही माहिती.
बरं ठीक आहे, तिला नाही माहिती, नाही सांगायचं तुला. बरं बंद करतो, स्टॉप करतो.
मला माहिती,
हां स्टॉप केलं. काय केलं सांग मला.
मला माहिती माहिती
हां काय काय केलं सांगायचं फक्त.
मला माहिती.
हां उठली न दात घासता चहा पिली, शी करायला गेली, इकडे गेली तिकडे गेली, असं सांग की.
हम्म.
हां मग कुठे कुठे गेली ती?
चांगलं गेलं.
नाही चालू.
आणि शेवटचं एक राहिलं,
काय ग?
एक आम्हाला न्यूज दिली सरांनी की उद्या सॅटरडे म्हणून आणि उद्या दप्तर घेऊन यायचं नाही आणि उद्या सँडअप आहे आमच्या दहावीचं.
दहावीचा.
हम्म.
मग उद्याच्या दिवस तू शाळेतच जाऊ मग
शाळेत जायचं उलट.
का? दहावीचा सँड पाहिजे, तुझं काय करणार आहे जाऊन?
निरोप समारंभ आहे माझा.
अरे असू दे, तू काय रडणार आहे का पुरींच्या गळ्यात पडून?
नाही, मी पैसे दिले नाही ना वीस रुपये, मग त्याचं जेवायला हं, जेवायला जेवायचं.
माझी वीस रुपये दिलं होय जेवायचं होय. बरं ठीक आहे, चल जा मग. तुझं काय, तुझं आहे का शाळेत सँडअप?
नाही नाही.
हां
आम्ही यांच्या शाळेत होतो त्यावेळेस केलं की आम्ही पण.
बरं चला तर मग बाय झालं या गोष्टीवर. आणि मी पण आहे, तर मी असे सेल्फी टेक घेऊन मस्तपैकी मी माझ्या मलाच धावतोय.
भात भाजी केली आणि
तर म्हणलं एक छान असा व्हिडिओ काढावं आणि सगळ्यांना बाय मग.
मका नाही आणि सगळ्यांनी तीनशे तीनशे रुपये
मस्तपैकी झाला व्हिडिओ छानपैकी. आलो घरी, आल्यानंतर छोटासा एक व्हिडिओ पण काढणं गरजेचं आहे छानपैकी, आहे ना?
सरांनी सरांनी
दुसरं काय असतं तेव्हा. तर कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि बाय सगळ्यांना.
विषय काय करतात ते पोरी नाही करतात.
तू अशी मिठीत ए साजनी पा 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 पा.